नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला Malvani रेसिपीमध्ये अशी एक रेसिपी घेऊन आलेली आहे जी मुलांच्या टिफिनसाठी खूप योग्य आहे आणि खूप पौष्टिक पण आहे आणि मुलं ही रेसिपी आवडीने खातील. तर ही रेसिपी कशी बनवली ती मी तुम्हाला सांगते, तर माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता मी काय केलेलं आहे, केळफूल आहे ते रात्री मी स्वच्छ असे साफ करून घेतलेले आहेत. आधी साफ करून झाल्यानंतर त्याला बारीक चिरून घेतलेले आहे आणि रात्रभर पाण्यात ठेवायचे आहेत. सकाळी उठल्यावर त्याचं पाणी हाताने दाबून दाबून काढायचं आहे आणि एकदा परत स्वच्छ धुवून तसंच त्याचं पाणी हाताने दाबून काढून घ्यायचं आहे. आता एका प्लेटीमध्ये मोठ्या केळफूल घालायचं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी बेसन घातलेलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे, 2 चमचे तीळ घातलेला आहे, 1 चमचा जिरं घातलेला आहे, 1 चमचा ओवा घ्यायचा आहे, तो हाताने चुरून घ्यायचा आहे आणि नंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून झाल्यानंतर 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे आहे. आता थोडंसं गूळ घालायचं आहे. थालीपीठमध्ये गूळ घातल्यावर खूप छान लागतं, तर नक्की घाला. आता ह्याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर घातलेले आहे. आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे, थोडंसं ओलं खोबरं घालायचं आहे, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि हे सगळं हाताने व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि असं थोडंसं जास्तही घट्ट नाही, मीडियम साईजचं पीठ मळायचं आहे. बघा असं. आता ह्याला जर असं तेल लावून थोडं परत एकदा मळून घेते. बघा असं. खूप सुंदर रेसिपी आहे, मुलांना नक्की आवडेल आणि टिफिनला नक्की द्या आणि करूनही पहा. तर आता एक मी सुती कापड घेतले आणि त्यावर बघा असे गोळे करून घेतले आणि हे हाताने पाण्याचा हात लावून हे थालीपीठ असे थापून घेते. जेवढं शक्यतो होईल तेवढे पातळच करा, कारण तेवढे भाजायला पण टाईम लागत नाही. तर आता झालेले आहे, मध्ये असे होल करून घेतलेले आहे, छिद्र करून घेतले. आता गॅसवर तवा ठेवून त्याच्यावर थोडं तेल सोडायचं आहे आणि मग हे थालीपीठ सोडून त्याच्यात थोडंसं तेल घालून हे थालीपीठ दोन्ही बाजूनी बारीक गॅसवर असे भाजून घ्यायचे आहेत. बघा असे मी अजून एक तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. असे पाण्याचा हात लावून असे पातळ असे थापून घ्यायचे आहेत व्यवस्थित आणि साईडने असे होल करायचे आहेत, म्हणजे त्याला तेल सोडायला बरं पडणार. बघा आता मस्त असे झालेले आहेत आणि खायलाही खूप टेस्टी आहेत.
तर मी बघा आता हे झालेले आहेत. तर बघा हे थालीपीठ तुम्ही दहीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता, पण दहीबरोबर अप्रतिम लागतात. आणि मुलांना हे टिफिनमध्ये नक्की द्या आणि कसे झाले तेही मला सांगा आणि नक्की करून पहा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.